झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शहीद जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शहादा तालुक्यातील घोडलेपाडा येथे निरोपासाठी उसळला जनसमुदाय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या घोडलेपाडा येथील रहिवासी मेजर रमेश वसावे यांना नुकतेच वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्यावर घोडलेपाडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी CRPFच्या अधिकाऱ्यांसह पंचक्रोशीतील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजस्थानच्या अजमेर येथे कर्तव्य बजावत असताना त्यांची झारखंड येथे बदली झाली. बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी निघाले असताना भिलवाडा येथे अपघात होऊन मेजर रमेश वसावे यांना मरण प्राप्त झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, दत्तक मुलगी, 2 भाऊ, 3 बहिणी असा मोठा परिवार आहे. आज बुधवारी सकाळी मेजर रमेश वसावे यांचे पार्थिव घोडलेपाडा येथे आणण्यात आले. CRPF जवानांच्या तुकडीने हवेत फायर करून त्यांना मानवंदना दिली. तसेच त्यांच्यासह प्रशासनाच्या वतीने प्रांत अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, जिल्हा सैनिकी अधिकारी यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. या घटनेसंदर्भात CRPFमधील त्यांचे अधिकारी म्हणाले,
माझं नाव आहे शिपाई GD Sumit Bile, GC1 CRPF Ajmer. तर रमेश भाऊ वासावे हे गेल्या 6-7 महिन्यापासून तिथं कार्यरत होते आणि त्यांचं प्रमोशन झालं एका महिन्या अगोदर. शिपाई GD पासून ते हवालदार GD बनले. प्रमोशन झाल्यावर त्यांचं मला ट्रान्सफर आलं, तर त्यांचं ट्रान्सफर 197 बटालियन झारखंड येथे झालं होतं. दिनांक 10/6/2024ला ते जोडणी घेऊन GC1 अजमेरहून निघाले होते गावाकडे यायला. तर अजमेरपासून 50 किलोमीटर दूर अंतरावर भिलवाडा येथे एका ट्रकला त्यांनी मागून धडक लागली, तर त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला.
घोडलेपाडा पंचक्रोशीतील रहिवासी मोठ्या संख्येने मेजर रमेश वसावे यांना निरोप देण्यासाठी एकत्र आले. कुटुंबियांसह नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा हृदय हेलावून टाकणारा होता. दुःखाचा डोंगर कोसळला असताना देखील शहीद जवानाच्या चिमुकल्या तन्मयची प्रतिक्रिया अभिमानाने मान उंचवणारी ठरली.
काय नाव आहे तुझे?
तन्मय रमेश वसावे आणि मी नंदुरबारला शिकतो 8वीला. आणि मी पण माझे पप्पा आता शहीद झाले, मी पण माझ्या पप्पासारखं बनणार आणि देशाची रक्षा करणार.
देशसेवा करणाऱ्या एका सैनिकाला अखेरचा निरोप देताना साऱ्यांचेच डोळे पाणावले. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.